परे. कारण का त्या पांडुरंग परमात्मा पशी गेल्यानंतर काय होती माया, काय होती? निघून जाते माया. कारण का माया ही कुणापासून आहे? ब्रह्मदेवापासून. ब्रह्मतेची माया, माया तेची ब्रह्म. ब्रह्मतेची माया, माया तेची ब्रह्म. अंगी नाही छाया तया परे.
अंगी नाही छाया तया परे. अंगी नाही छाया तया परे.
कारण ही माया सुटत नाही, लक्षात ठेवा. आणि ह्या ठिकाणी गेल्यानंतर काय होईल? ही माया काय निघून जाईल. तुकोबाराय सांगता, लक्षात ठेवा. सासून सुनाला काम सांगितलं. काय सांगितलं? मागण्याची पद्धत आहे ना, लक्षात ठेवा. सासून सुनाला सांगितलं, म्हणले शेजारनीकून ताक आण. ताक बी मागण्याची पद्धत आहे ना. सून गेली महाराज आणि सांगितलं, ए दी ताक. डोळे मोठे करून का बघतीस? ताक दे. अजिबात नाही. माघारी आली आणि माघारी आल्यानंतर त्या टायमाला आत्या म्हणजे ताक नाही. ठीक आहे म्हणजे मी आणते. मग तवली घेऊन जावा, तिच्याच तवलीत घेऊन येते म्हणजे ताक घेऊन. आणि गेली ना महाराज, तिचं पोरग होतं मापाचं, हातपाय काळे, पोट नरसोबाची वाडी, शेतीच्या माशा तोंडावरी, तेवढ्यात कुत्र्याने यावं तोंड चाटावं, अरे माझ्या वाला, असलं पोरग भेटलं महाराज. आणि निघाली महाराज, माझं खेळवत निघाली. आणि काय केले? काजळ काढी, त्याला टिपका दिला. म्हणजे आत्या, कारण काय म्हणले, कुणाची नजर कशी लागेल, कुणाची नजर कशी लागेल. म्हणले असं बाहेर सोडत जाऊ नका. म्हणजे ताक घेऊन जावा की. आता मला सांगा, दृष्टांत संपला, सिद्धांत महाराज महत्वाचा आहे. सून तवली घेऊन गेली, बिगर ताकाची आली. सासू बिन तवलीची गेली, ताक घेऊन घेऊन. कशात आहे ही नम्रतेत ताकद. कशात ताकद आहे महाराज? ही नम्रतेत ताकद आहे. आणि ही माया निवारण करण्यासाठी लक्षात ठेवा, कारण का भगवंताकडे जावं लागेल. कुठे जावं लागेल? कारण का जे भगवंत आहे, लक्षात ठेवा, वैकुंठ वरलंय आणि खाल्लं भूवैकुंठ आहे, लक्षात ठेवा. कारण का या ठिकाणी सर्व आहे, लक्षात ठेवा. संत सज्जनी मांडले दुकान. जे जे पाहिजे आहे, जैसे पाहिजे ते आहे. भक्ती मुक्ती भोगाच्या साठी, भक्ती मुक्ती भोगाच्या साठी,
भक्ती मुक्ती
कोण तयाकड पाहिल रे,
कोण तयाकडे पाहिले,
कोण तयाकड पाहिल रे.
कोण तयाकडे पाहिले.
ही माया जर निवारण करायची असेल काय करावं लागेल? संताकडे जावं लागेल. संताशिवाय ही माया निवारण होणार नाही, लक्षात ठेवा. आणि ह्या मायातून मुक्त होण्यासाठी आणि लक्षात ठेवा, आज कुठली एकादशी आहे? हा हा वा वा, काय आषाढी एकादशी नाही, देवशयनी एकादशी पाहिजे. कारण का देवशयनी एकादशी उद्यापासून काय आहे?
उठा पांडुरंगा प्रभात समय पातला.
उठा पांडुरंगा प्रभा समय पातला. आता उद्यापासून काय चालू होतं? हा, काकडा नाही देवा, काकड्या लई लांब आहे आपल्या. हा?